लंडनमध्ये नोकरी लागलेल्या प्रेम बिऱ्हाडे या तरुणानं पुण्यातल्या मॉडर्न महाविद्यालयावरती, ज्या महाविद्यालयातून त्यानं पदवीचं शिक्षण पूर्ण केलं, त्या महाविद्यालयानं मला लवकरात लवकर शिफारस पडताळणी प्रमाणपत्र जे आहे ते सादर केलं नाही, त्यामुळे मला नोकरी जी आहे ती लंडनमधली गमवावी लागली, अशा पद्धतीचा व्हिडिओ बनवून आरोप केलेला आहे. मात्र या सगळ्या प्रकरणानंतर प्रकाश आंबेडकरांनी ट्विट करून त्या विद्यार्थ्याला जात विचारली आणि तो दलित निघाला, त्यामुळे त्याला प्रमाणपत्र देण्यात आलं नाही, उशीर झाला, अशा पद्धतीचा आरोप केला. मात्र मॉडर्न महाविद्यालयानं नक्की या सगळ्या प्रकरणामध्ये काय कार्यवाही केलेली आहे, त्यांच्याकडे नक्की मेल कधी आलेला होता किंवा विचारणा कधी झाली, आपल्याबरोबर प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटीचे सचिव आणि मॉडर्न महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर श्यामकांत देशमुख सर आहेत. आपण थेट त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, सुरुवातीला हे सांगा की प्रेम बिऱ्हाडे तरुण असेल किंवा मग प्रकाश आंबेडकर असतील, त्यांनी जो आरोप केलेला आहे त्या आरोपांमध्ये तथ्य आहे का?
या आरोपांमध्ये कोणतंही तथ्य नाही हे मी पहिल्यांदा आपल्याला आवर्जून आणि मुद्दामून सांगतोय. त्याचं कारण असं, मुळात प्रेम बिऱ्हाडे हा विद्यार्थी ज्यावेळेस प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटीच्या मॉडर्न कला विज्ञान वाणिज्य महाविद्यालयामधून BBA हा अभ्यासक्रम 3 वर्षाचा जो होता तो 2020-21, 21-22, 22-23 या 3 शैक्षणिक वर्षामध्ये म्हणजे first year, second year, third year हा त्यांनी पूर्ण केलेला आहे. हा अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर हा विद्यार्थी पुढं UKसाठी ज्यावेळेस गेला, याचा संस्था म्हणून, महाविद्यालय म्हणून आम्हालाही अभिमान आहे की तो पुढं जाऊन शिकतो आहे. त्यासंबंधी first year, second year, third इयरचे marksheet, त्याचबरोबर डिग्री सर्टिफिकेट, त्याचबरोबर पासिंग सर्टिफिकेट आणि त्या विद्यार्थ्यांनी लेटर ऑफ रेकमेंडेशन जी मागितलेली होती ती दोन्ही आम्ही त्यांना दिलेली होती. त्यानंतर आत्ता आपण पहिल्यांदा जो उल्लेख केला की त्या विद्यार्थ्याचा जॉब हा गेलेला आहे किंवा त्यापासून तो वंचित राहतोय की काय, तर असं अजिबात नाही आहे. मुळात हा जॉब त्या विद्यार्थ्याला लागलेला नव्हता. त्याची एक प्रक्रिया म्हणून त्या थर्ड पार्टीने म्हणजे आमच्याकडं ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची मेल पाठवलेली होती, विद्यार्थ्यांनी मेल पाठवलेली नव्हती. हा कंपनी आणि महाविद्यालयातला करस्पॉन्डन्स होता. याची पहिली मेल ही आम्हाला 30 सप्टेंबर रोजी प्राप्त झाली. या मेलमध्ये म्हणजे मला आवर्जून आपल्याला हे सांगायचं आहे की कुठंतरी दिशाभूल होते, कुठंतरी चुकीची माहिती पसरवली जाते. प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटीचं मॉडर्न महाविद्यालय हे 55 वर्ष जुनं आहे. संस्था 91 वर्षांची जुनी आहे. 1934ची स्थापना ही संस्थेची आहे. संस्थेमध्ये एकूण 62 शाळा महाविद्यालय आहेत. तळागाळातल्या विद्यार्थ्यांना शिक्षण देण्यासाठी संस्था पुणे आणि पुणे परिसरालगत ही परिचित आहे. अतिशय गोरगरीब घरातली सर्व स्तरातील सर्व घटकातील मुलं ही संस्थेमध्ये शिकतात. आज सुमारे 54,000हून जास्त विद्यार्थी संस्थेमध्ये शिक्षण घेत आहेत. 4,500 शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आहेत. यामध्ये सुद्धा सर्व घटकांचे प्रतिनिधी आहेत. संस्थेचं जे प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटीचं नियामक मंडळ आहे त्यामध्ये सुद्धा सर्व घटकांचे प्रतिनिधी हे नियामक मंडळाचं संचालन करत असतात.
प्रेम बिराडे हा विद्यार्थी ज्यावेळेस त्याच्या संदर्भात आम्हाला पहिली मेल प्राप्त झाली, त्या मेलमध्ये कुठलाही उल्लेख असा त्या कंपनीने केलेला नव्हता की या या तारखेपर्यंत तुम्ही हे व्हेरिफिकेशन करून द्यावं. मुद्दा
त्याचा आलेला मेल आपल्याकडे आहे का?
मेल आहे, माझ्याकडे मेल आहे.
बरं, ते दाखवता येईल आपल्याला?
हो, दोन्ही मेल आहेत माझ्याकडं. एकूण 3 मेल त्यांची प्राप्त झालेली आहेत. या 3 मेलमध्ये पहिला मेल जो प्राप्त झाला आहे तो 30 सप्टेंबरला प्राप्त झाला.
म्हणजे हे डॉक्युमेंट दिलेलं होतं.
मी सांगतो ना, एक एक वन बाय वन सांगतो. 30 सप्टेंबरला पहिला मेल प्राप्त झाला आणि त्या बाबतीत व्हेरिफिकेशन विचारलं. या मेलच्या बाबतीमध्ये मला आवर्जून आपल्या सर्वांना आणि प्रेक्षकांना आणि त्याचबरोबर म्हणजे प्रतिनिधींना असं सांगायचं आहे की या मेलच्या बाबतीमध्ये अशा प्रकारचा जो मेल होता त्यामध्ये प्रेम बिराडे या विद्यार्थ्याला हिथ्रो एअरपोर्टच्या संबंधी, एव्हिएशनच्या संबंधीचा जॉब या पद्धतीने व्हेरिफिकेशन होणार होतं. दुसरी गोष्ट म्हणजे 5 वर्षाचं स्क्रीनिंग हे अभिप्रेत होतं मेलच्या वर्डिंगप्रमाणे. प्रत्यक्षात विद्यार्थी हा आमच्याकडं 3 वर्षच शिक्षणाला होता, 5 वर्ष नव्हता. त्यामुळं या बाबतीमध्ये सर्व माहिती घेताना, संकलित करताना जुना डेटा आहे, त्यात तो कोरोना कोविडचा पिरियड होता, म्हणजे तो जो शिक्षण घेतलेला, या सगळ्या गोष्टी कंपाईल करायला थोडासा कालावधी गेला. दुसरी गोष्ट म्हणजे जी कंपनी आहे त्या कंपनीनी, म्हणजे पर्सनल रेफरन्स सोल्युशन्स नावाच्या कंपनीने हे थर्ड पार्टी व्हेरिफिकेशन एम्प्लॉईचं जी करते ती UK based company आहे. त्या कंपनीने ज्यावेळेस आम्हाला मेल पाठवला त्यामध्ये कुठलीही डेडलाईन दिलेली नव्हती, हे मी पुन्हा एकदा अधोरेखित करतो. त्यांनी लवकरात लवकर याबाबत आम्हाला व्हेरिफिकेशन करून द्यावं असं म्हणलेलं होतं. अजून एक यातला महत्त्वाचा भाग असा आहे की या कंपनीने ज्यावेळेस मेल मॅटर जो लिहिलेला आहे तो तुम्हाला मी दाखवेन, म्हणजे तर त्यामध्ये एव्हिएशन ॲक्ट आणि एव्हिएशन मेरीटाईम ॲक्टमधल्या ज्या अमेंडमेंट झाल्या या दोन्ही ॲक्टचा उल्लेख केलेला आहे. त्याचं कारण असं, जो जॉब मिळणार आहे तो एव्हिएशनच्या संबंधी प्रेम बिराडेला मिळणार होता. साहजिकच या बाबतीमध्ये मोठी सिक्युरिटी किंवा कॉन्फिडेन्शियल इन्फॉर्मेशन उपलब्ध करून देणं ही त्या त्या प्रशासनाची जबाबदारी असते. आमच्या दृष्टीने अशा प्रकारचा मेल हा आमच्यासाठी सुद्धा नवीन होता, म्हणजे UK based company.
नाही, मात्र एक प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. त्यांना असं म्हटलं की मेल पाठवला मात्र महाविद्यालयाने ह्या सगळ्या प्रक्रियेला वेळ लागला. म्हणजे ती नक्की पहिला मेल कधी आला, दुसरा मेल कधी आला आणि आपण उत्तर नक्की कधी
येस, त्यामध्ये पहिला मेल मी सांगतो तसं 30 सप्टेंबरला आम्हाला प्राप्त झाला, दुसरा मेल 9 ऑक्टोबरला प्राप्त झाला आणि त्यात मी जे म्हणालो तुम्हाला तसं की एकूण 5 वर्षाच्या स्क्रीनिंगचा उल्लेख होता. विद्यार्थी आमच्याकडे 3 वर्ष शिकायला होता, तर त्या दृष्टीने आम्ही पोलिसांकडे देखील पत्रव्यवहार केलेला आहे आणि या विद्यार्थ्याला 14 ऑक्टोबरच्या तारखेचा आम्ही जे बोनाफाईड सर्टिफिकेट आणि त्याचबरोबरीने जो कंपनीने प्रोफार्मा भरून मागितलेला होता तो प्रोफार्मा त्यांना मेल केलेला आहे.
अजून एक महत्त्वाचं की यामध्ये ज्यावेळेस असं पसरवलं जातं की त्या विद्यार्थ्याचा जॉब गेला, तसं नाही आहे. त्याचं कारण असं की काल आम्हाला 11:30 वाजता, म्हणजे माझ्याकडे ती मेल पण आहे, 11 वाजून 31 मिनिटांनी ही मेल आम्हाला प्राप्त झाली की त्या विद्यार्थ्याची माहिती ही तुम्ही फर्निश करा, म्हणजे आम्हाला त्या विद्यार्थ्याला जॉब देता येऊ शकेल, म्हणजे आफ्टर व्हेरिफिकेशन. आणि आमची मेल त्यांना प्राप्त झालेली आहे, त्यामुळं बोनाफाईड सर्टिफिकेटही दिलेलं आहे, तो प्रोफार्माही भरून दिलेला आहे आणि इतर जी 2 वर्षाची माहिती जर आम्हाला पोलीस विभागाकडून प्राप्त झाली तर ती सुद्धा आम्ही फर्निश करू. त्यामुळं त्या विद्यार्थ्याचा जॉब गेला आहे असं म्हणणं हे पूर्णपणे चुकीचं आहे.
नाही, मात्र एक या सगळ्या प्रकरणामध्ये की ज्यावेळेस ही सगळी कागदपत्रांची पडताळणी सुरू होती किंवा त्याचं महाविद्यालयातलं पाठीमागचं रेकॉर्ड जे आहे ते काही तपासण्यात आलं का, किंवा काय अशा पद्धतीचं काहींचं म्हणणं होतं की त्यानं महाविद्यालयांवरती आरोप केलेले होते किंवा काय, किंवा त्यांना असंही म्हटलं की बाबा कागदपत्रांची पडताळणी करत असताना जात विचारण्यात आली, हे खरंच काय झालं का?
असं अजिबात झालेलं नाही. प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटीच्या मॉडर्न महाविद्यालयामध्ये आणि संस्था संचलित कोणत्याही शाळा महाविद्यालयामध्ये असं होणार नाही, अजिबात होणार नाही, याची मी पूर्ण तुम्हाला ग्वाही देतो. असं झालेलं नाही आणि संबंधित व्यक्तीने सुद्धा असं मेन्शन केलेलं आहे त्याच्या इन्स्टा आणि फेसबुकच्या पोस्टवर की असं डायरेक्ट कुणीच जातीचा उल्लेख कधीही झालेला नाही आहे, पण हा पसरवला जातोय, म्हणजे हा कधी उल्लेख झालेला नाही आहे कुणाच्या बाबतीत आणि होणारही नाही याची मी तुम्हाला खात्री देतो.
आता या सगळ्या प्रकरणामध्ये आता महाविद्यालय म्हणून तुम्ही नक्की काय कार्यवाही केलेली आहे? त्यांचा जो मेल प्राप्त झालेला होता, विद्यार्थ्याचं असं म्हणणं होतं की या सगळ्या प्रक्रियेला वेळ लागला, मुद्दामून वेळ लावण्यात आला किंवा काय, वेळ कशासाठी लागला की 9 तारखेला पहिला मेल आला, मग त्याच्यानंतर आपण जवळपास 14 तारखेला त्यांना ते प्रायमा फेसी त्यांचा अर्ज जो आहे तो भरून दिला, या सगळ्या प्रक्रियेला वेळ नक्की का गेला?
त्याचं कारण असं आहे की मी परत एकदा सांगतो की एव्हिएशन पॉईंट ऑफ व्ह्यूने, मेरीटाईम ॲक्ट पॉईंट ऑफ व्ह्यूने आमच्या दृष्टीने हा विषय तसा नवीन होता. त्यात हा जो जॉब आहे तो हा ॲब्रॉडचा आहे, म्हणजे फॉरेन नॅशनल, म्हणजे UK based company आहे ती. त्यामुळं ही माहिती देताना व्यवस्थित संकलित करून देणं हे गरजेचं होतं. त्याचबरोबर 20-21, 21-22, 22-23 या 3 वर्षाचे सगळे रेकॉर्ड तपासणं, सेमिस्टर पॅटर्न असतो, CIE exam असतात, एंडसेम एक्झाम असतात, याचं सगळं इत्यंभूत रेकॉर्ड बघणं, first year, second year, third इयरची marksheets सगळ्या तपासून बघणं, ह्या सगळ्या गोष्टी त्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत. सध्या महाविद्यालयामध्ये आत्ताच्या सेमिस्टरच्या बॅकलॉगच्या एक्झाम वगैरे चालू आहेत, एक्झाम सेक्शन त्यामध्ये बिझी आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आजपासून दिवाळी सुरू होते, त्या दृष्टीने काही मध्ये सेमिस्टर ब्रेक असल्यामुळं ती सेमिस्टर ब्रेकची काही कामं होती. आणि महत्त्वाचं म्हणजे की जे मी परत एकदा सांगतो आपल्याला की यामध्ये 5 वर्ष कालावधीचा जो मेन्शन केलेला क्रायटेरिया होता त्यामध्ये विद्यार्थी जर आमच्याकडे 3 वर्षच होता तर 5 वर्षाचं देणं आम्हाला शक्य नव्हतं.
फक्त 3 वर्ष. नाही, मग आता मग ज्यावेळेस आता कंपनीचा परत मेल आलेला आहे त्यावेळेस तुम्ही माहिती, तो मेल नक्की कधी आला?
तर त्याचे तो काल आम्हाला ज्यावेळेस म्हणजे मी 3 मेल आले, परत एकदा सांगतोय, 30 सप्टेंबर, 9 ऑक्टोबर आणि 17 ऑक्टोबर. 17 ऑक्टोबरचा जो मेल आला आहे त्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे की लवकरात लवकर आम्हाला ही माहिती उपलब्ध करून द्यावी. तत्पूर्वी आमच्याकडून त्या मेलला रिप्लाय गेलेला आहे. त्या विद्यार्थ्याचं बोनाफाईड सर्टिफिकेट, कंपनीला अभिप्रेत असलेला 3 वर्षाचा सगळा डेटा हा आम्ही सबमिट केलेला आहे आणि त्या विद्यार्थ्याला हे सगळं व्हेरिफिकेशन झाल्यानंतर जॉब मिळणार होता. त्यामुळं आपण जे म्हणालात की त्या विद्यार्थ्याचा जॉब गेला आहे किंवा तो काम करत होता आणि त्यामुळं त्याचा जॉब गेला, माहिती दिली नाही म्हणून, मुळात हे सगळं व्हेरिफिकेशन झाल्यावर त्याला जॉब मिळणार होता.
नंतरच भेटा.
त्यामुळं आता त्या विद्यार्थ्याला नोकरीमध्ये समावेशन करण्याच्या दृष्टीने सर्व मार्ग पूर्ण मोकळे झालेले आहेत आणि त्या विद्यार्थ्याला
विद्यार्थ्याशी काय महाविद्यालयाचं बोलणं झालंय का? त्यांना जे महाविद्यालयावरती आरोप केलेले आहे.
कालही मी बोललोय आणि विद्यार्थ्याला ते हे सगळे डिटेल्स दिलेले आहेत. कालही म्हणजे व्हिडिओ कॉलवर त्यांच्याशी संपर्क साधला आहे. ज्यावेळेस आमच्याकडं काही प्रतिनिधी आले होते आंदोलनाच्या दृष्टीने, त्यावेळेस मी डायरेक्ट त्यांच्याशी पण बोललो आणि ते डॉक्युमेंट्स दिलेले आहेत. विद्यार्थ्याला सुद्धा ते डॉक्युमेंट्स आहेत आणि हे जे सर्टिफिकेट आहे की हे बोनाफाईड सर्टिफिकेट हे अपलोड केलेलं आहे आम्ही कंपनीच्या, हो, कंपनीला जे पाहिजे.
म्हणजे त्या कंपनीच्या ह्याच्यामध्ये.
मुळात हा एक लक्षात घ्या साहेब की हा जो कम्युनिकेशनचा पार्ट आहे किंवा हा जो पूर्ण व्यवहार जो असतो दोन कंपन्यांमधला आणि महाविद्यालयातला संवाद आहे. म्हणजे विद्यार्थी आम्हाला डायरेक्ट व्हेरिफिकेशन नाही मागू शकत, ती थर्ड पार्टीनी कंपनीनी व्हेरिफिकेशन केलेलं आहे आणि विद्यार्थ्यांनी यामध्ये कुठल्याही पद्धतीने इंटरफेअर करणं हे पण बरोबर नाही.
नाही, मात्र ते विद्यार्थ्याचं असं म्हणणं होतं की तुमच्या महाविद्यालयाचा विद्यार्थी आहे का एवढंच विचारलं होतं, तेवढं हे सगळं करायला प्रक्रियेला बराच वेळ लागला.
लेटर ऑफ रेकमेंडेशन दिलं, तेच सांगतो तुम्हाला की यामध्ये मी परत एकदा उल्लेख करेन या बाबतीतला की ज्या मेल आम्हाला प्राप्त झाल्या त्यामध्ये एव्हिएशन ॲक्ट आणि मेरीटाईम ॲक्ट हा आमच्या दृष्टीने सुद्धा नवीन विषय होता. दुसरी गोष्ट म्हणजे 5 इयर स्क्रीनिंग हे त्यामध्ये उल्लेख केलेला होता. तर त्या बाबतीत सुद्धा कसं आहे की जर विद्यार्थी हा आमच्याकडे 3 वर्ष अभ्यासक्रमाला असेल तर 5 इयर्सचं स्क्रीनिंग करताना आम्हाला काही कायदेशीर प्रक्रिया करायला लागेल की त्याची पुढची मागची माहिती ही संबंधित पोलीस विभागाने त्यामध्ये जाणून घ्यावी.
म्हणजे जात विचारली नाही किंवा तसं.
जात विचारली नाही, विचारली जाणार नाही, कधी कदापि तसं होणार नाही आणि झालेलं पण नाही आहे. आणि यामध्ये जे काही आमच्याकडं सबमिशन्स आलेली आहेत त्याच्यावर आम्ही पाहिलं, त्याची शहानिशा पूर्ण करू आणि संबंधितांना जर कोणी दोषी आढळलं तर त्याच्यावर आम्ही योग्य ती कार्यवाही करू.
तर आपण पाहतोय की या सगळ्या विद्यार्थ्यांनी जे आरोप केलेले आहेत, थर्ड पार्टी आम्हाला लंडनमधल्या कंपनीनं जे आहे ते रिकमेंडेशन मागितलेलं होतं. त्यांचे जवळपास 3 मेल आलेले होते. काल आलेल्या सुद्धा मेलला आम्ही माहिती जी आहे ती पाठवलेली आहे. मात्र कंपनीनं 5 वर्षाची माहिती मागितली, विद्यार्थी आमच्याकडं 3 वर्षासाठीच होता, त्याची माहिती आम्ही दिलेली आहे. मात्र 2 वर्षाची माहिती जर आम्ही काही मिळाली ती सुद्धा देऊ. मात्र विद्यार्थ्याला महाविद्यालयामध्ये कुठल्याही कर्मचाऱ्यांना अथवा अधिकाऱ्यांना जात विचारली नाही किंवा त्या संबंधानं काय त्याच्यामध्ये तशा पद्धतीचा दोष आढळला तर आम्ही कारवाई करू, अशा पद्धतीची प्रतिक्रिया श्यामकांत देशमुख सरांनी दिल्याचं पाहायला मिळते. Camera person Rohit Sonwe, Pradeep Kapse, TV9 Marathi, Pune.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.